ABK news 24, आवाज जनतेचा.
केमिस्ट हृदय सम्राट माननीय श्री जगन्नाथ अप्पा शिंदे, अध्यक्ष, अखिल भारतीय औषधी निर्माता विक्रेता संघ यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे संपूर्ण भारतभर आयोजन करण्यात आले. रिसोड शहरामध्ये आनंद कॉलनी गणपती मंदिर येथे रिसोड केमिस्ट अँड रजिस्ट असोसिएशनच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलं असता रिसोड शहरातून महिला आणि पुरुष यांनी 300 लोकांनी आपले रक्तदान करून जीवनदान दिलंय. या रक्तदान शिबिराकरिता विशेष सहकार्य जय लखमा डिमेल्टी अँड पॅरामेडिकल कॉलेज यांचे लाभले. या भव्य रक्तदान शिबिराकरिता आदरणीय रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर तसेच रिसोड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक डोंगरे साहेब यांनी शिबिरास भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. रिसोड शहर प्रतिनिधी सचिन गाजरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.